राहुल गांधींच्या मुंबईतील सभेबाबत प्रश्नचिन्ह, वाहतूक कोंडीचे कारण देत वाहतूक पोलिसांनी नाकारली परवानगी. राज्यातील एकशे पन्नास इच्छुकांचे जरांगेंकडे पत्र, संभाजीनगरच्या नऊ मतदारसंघातून बारा जणांचे अर्ज, अंतरवालीत एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीत होणार निर्णय. लोकांना भडकवणं सोपं असतं, दीपक केसरकरांचा जरांगेंना टोला. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा अमोल कोल्हेंच्या बालेकिल्ल्यात, जुन्नरमधील नारायण गावातून होणार यात्रेला सुरुवात. उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष. राज्यातल्या दंगली मविआ घडवतीये, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचा दावा. सावत्र कपटी भावांना योग्य जागा दाखवा, अडीच वर्षात मविआनं महिलांना काय दिलं, मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांना टोला. योजना बंद पडायला मविआकडून खोटे अर्ज, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल. न्यायालयात आव्हान देऊनही योजना यशस्वी, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना सुनावले खडे बोल. नाईलाजाने दादांसोबत शरद पवारांचं नेतृत्व मान्य, राजेंद्र शिंगणे यांचं वक्तव्य. आदित्य ठाकरेंचं वरळीमध्ये काही खरं नाही, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत संजय शिरसाट यांचं वक्तव्य.